आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. जागतिक आदिवासी दिनानिमित्त अंबरनाथमध्ये आदिवासी बांधवांनी रॅली काढली. यानंतर तहसीलदार कार्यालयाच्या आवारात पारंपरिक नृत्य करत आदिवासी बांधवांनी जागतिक आदिवासी दिन साजरा केला. अंबरनाथमधील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाच्या वतीने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथच्या खामकरवाडीतून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. यानंतर अंबरनाथच्या पश्चिम भागातून ही रॅली अंबरनाथच्या तहसीलदार कार्यालयापर्यंत आली. तिथे आदिवासी समाज बांधवांनी पारंपरिक नृत्य करत आपला आनंद व्यक्त करत आदिवासी दिन साजरा केला. यावेळी जागतिक आदिवासी दिनानिमित्त सरकारी सुट्टी जाहीर करण्याची मागणी आदिवासी समाजाकडून करण्यात आली. या रॅलीत शेकडो आदिवासी बांधव उत्साहाने सहभागी झाले होते.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त मला इतकंच सांगायचं आहे की आदिवासी हा देशाचा मूळ मालक आहे. तर आदिवासी शासनाला एक निवेदन असं सांगायचं आहे तुमच्या मार्फत की आदिवासी हा मूळ मालक असल्यामुळे 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन तर आम्ही साजरा करतो, तर शासनाने त्या दिवसाची सरकारी सुट्टी जाहीर करावी, एवढंच माझं म्हणणं मानत आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.